आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वाची व दुसरी आनंदाची अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, शिधापत्रिका धारकांना म्हणजे रेशनकार्ड धारकांना पूर्वी स्वस्त धान्य दुकानातून देण्यात येणारे रेशन धान्य त्या महिन्यात घेतले नसल्यास ते पुढील महिन्याच्या सात दिवसाच्या आत घेण्याची सवलत होती. मात्र आता ही सवलत बंद करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रेशनकार्ड धारकांना आता त्याच महिन्यात रेशन धान्य घेण्याची सक्ती करण्याचा निर्णय अलीकडेच महाराष्ट्र सरकारच्या अन्न नागरी व पुरवठा विभागाने घेतला आहे. त्यामुळे रेशनकार्ड धारकांना आता दर महिन्याला देण्यात येणारे रेशन धान्य त्याच महिन्यात घ्यावे लागणार आहे. दर महिन्याला शिल्लक राहणाऱ्या रेशन धान्याचा काळाबाजार रोखण्यासाठी सरकारने हे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. शिधापत्रिका धारकांनो लक्षात ठेवा, दरमहा स्वस्त धान्य दुकानातून धान्य घेतले नाही तर आता पुढच्या महिन्यात पाठीमागील महिन्याचे रेशन धान्य मिळणार नाही. महत्त्वाचे म्हणजे रेशनकार्ड धारकांनी चालू महिन्यात रेशन धान्य घेतले नाही तर पुढील महिन्याच्या एक तारखेपासून ते सात तारखेपर्यंत असलेली सवलत म्हणजेच मुभा देखील यापुढे बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व रेशनकार्ड धारकांना दरमहा नियमित वेळेत आपले रेशन धान्य घ्यावे लागणार आहे. आता शिधापत्रिका धारकांसाठी दुसरी चांगली व दिलासा देणारी बातमी पाहूया. अलीकडे झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील रेशनकार्ड धारकांसाठी एक दिलासादायक व चांगला निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार मराठी नवीन वर्ष गुढीपाडवा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त दिवाळीप्रमाणेच आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. येत्या नऊ तारखेला म्हणजेच मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी गुढीपाडवा आहे आणि त्यानंतर चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. या निमित्त सरकारने आनंदाचा शिधा देण्याची घोषणा केली आहे. अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब व तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती भागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना एक किलो साखर, एक किलो रवा, एक किलो चना डाळ आणि एक लिटर खाद्यतेल असा आनंदाचा शिधा येत्या गुढीपाडव्यापासून म्हणजेच येत्या नऊ तारखेपासून ई पॉस द्वारे दिला जाणार आहे. या योजनेचा लाभ राज्यातील एक कोटी एकोणसत्तर लाख चोवीस हजार सहाशे सदतीस शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. हा आनंदाचा शिधा शंभर रुपये प्रतिसंच अशा सवलतीच्या किमतीत दिला जाईल. ई पॉस ची व्यवस्था नसलेल्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने हा शिधा वाटप केला जाईल. राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार दिवाळीप्रमाणेच मराठी नवीन वर्ष म्हणजेच गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त राज्यातील शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. हा शिधा केवळ एकदाच मिळणार आहे. यात केवळ शंभर रुपयांमध्ये प्रत्येकी एक किलो साखर, एक किलो रवा, एक किलो चना डाळ आणि एक लिटर खाद्यतेल अशी किट दिली जाणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने काल शुक्रवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक जी आर देखील काढलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.